अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. यंदा 2024 जुलैला आहे आषाढ अमावस्या आणि याच दिवशी आलेली आहे गुरु पुरुषामृत योग. असा अद्भुत योग जुळून आलेल्यामुळेच या दिवशी काही खास गोष्टी केल्या तर त्याचा लाभ आपल्याला नक्कीच होईल असं म्हटलं जातं. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊयात. आषाढ अमावस्या, जिला दीप अमावस्या किंवा दिव्याची आवस असं सुद्धा म्हटलं जातं. चातुर्मासातील ही पहिली अमावस्या असते. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते, त्यामुळे श्रावणाच्या स्वागताची तयारी या अमावस्यापासून करतात असं म्हटलं जातं. या अमावस्याच्या दिवशी काय केलं जातं तर घरातील सगळी दिवे, छोटी पंती असेल, निरांजन असेल, मोठमोठ्या समया असतील, सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात आणि त्याची पूजा केली जाते. त्याचबरोबर या अमावस्येला पितृतर्पण सुद्धा केलं जातं. या अमावस्येच्या दिवशी पूर्वजनाचे स्मरण केलं जातं, त्यांच्यासाठी दक्षिण दिशेला दिवा सुद्धा लावला जातो. त्याचबरोबर पूर्वजनाच्या नावाने दानधर्म सुद्धा केला जातो. अशा या आषाढ अमावस्याला यंदा गुरु पुष्यामृत योग सुद्धा जोडून आलेला आहे. त्यामुळे आता काहींच्या मनात शंका आहे की गुरु पुष्यामृत योगाला सोनं खरेदी केले जाते आणि अमावस्येच्या दिवशी तर आपण सोनं खरेदी करत नाही किंवा कुठलीही नवीन खरेदी करत नाही, तर काय करायचं? तर यावर उपाय आहे, तो सुद्धा आपण बघणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यात आधी बघूया की आषाढ अमावस्या नक्की कधी सुरू होते. आषाढ अमावस्या सुरू होणार आहे 23 जुलैला रात्री 2:28 आणि अमावस्याची समाप्ती होणार आहे 24 जुलैला उत्तर रात्री 12:40. उदय तिथीनुसार आषाढ अमावस्या दीप अमावस्या असणार आहे 24 जुलैला. आता याच दिवशी गुरु पुष्यामृत योग मात्र संध्याकाळी 24 जुलैला संध्याकाळी 4:43 सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर ते तुम्ही 24 जुलैच्या संध्याकाळी 4:43 नंतर म्हणजेच 4:45च्या दरम्यान किंवा 4:45 नंतर तुम्ही सोनं खरेदी करू शकतात. ज्योतिषशास्त्रात 27 नक्षत्राचा उल्लेख असून पुष नक्षत्राचा खास महत्त्व आहे आणि हे पुष नक्षत्र जेव्हा गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरु पुष्यामृत योग म्हटलं जातं. हा सर्वात दुर्मिळ आणि सर्वोत्कृष्ट योग मानला जातो. गुरुवारी भगवान श्री हरिविष्णूंची पूजा केली जाते, त्याचबरोबर गुरुग्रहांची सुद्धा पूजा केली जाते. या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत आणि म्हणूनच शनिदेव देव आणि गुरु या दोघांची गुरुपुष्प योगावर प्रभाव असतो. मित्रांनो, आषाढ अमावस्याबद्दल एक गैरसमर्थ सुद्धा आहे. आषाढ अमावस्याला गटारी म्हटलं जातं, पण हा शब्द अतिशय चुकीचा आहे. खरं तर तो शब्द आहे गतहारी अमावस्या. गतहारी या शब्दाची फोड होते गत आणि आहार अशी दोन भागात. गत म्हणजे त्याग करणं आणि आहार म्हणजे तुम्हाला माहितीच आहे. तर श्रावण सुरू होतोय आषाढ अमावस्यापासून आणि आपल्या जीवनातल्या ज्या अनेक गोष्टी आहेत त्याचा त्याग या श्रावण महिन्यामध्ये केला जातो, म्हणून तिला गतहारी अमावस्या असं म्हणतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. पण काही समाजकंटकांनी मात्र त्याचा उलट अर्थ घेऊन गटारी अमावस्या असं त्याचं नाव करून टाकलं, पण हे अतिशय चुकीचं आहे. त्याचा योग अर्थ आहे की श्रावण सुरू होतोय आणि श्रावणात बऱ्याचशा गोष्टीचा त्याग केला जातो, तो मांसाहार वर्ज्य असतो आणि या सगळ्या गोष्टींचा त्याग करण्याची सुरुवात या आषाढ अमावस्यापासून होते, म्हणून तिला गतहारी अमावस्या म्हणतात. खरं तर आषाढ अमावस्या अर्थात दीप अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असते आणि त्यात यंदा गुरु पुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे, त्यामुळे या दिवसाचा जास्तीत जास्त लाभ तुम्हाला करून घ्यायचा आहे. तर या दिवशी तुम्ही आता माता लक्ष्मीची उपासना करू शकता. तुमच्या घरातल्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी या दिवशी तुम्ही श्रीसुतक किंवा महालक्ष्मी अष्टकम यासारख्या स्तोत्राचे पठण करू शकतात किंवा ऐकू शकतात. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करायला विसरू नका किंवा त्यांच्या नावाने एखादे स्तोत्र असले तर ते म्हणायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कणकेचे दिवे बनवा आणि घरातल्या लहान मुलाचे औक्षण या दिवशी केलं जातं, त्यामुळे लहान मुलांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते, लहान मुलाचे आरोग्य सुधारत असते अशी मान्यता आहे. या अमावस्याला घरातल्या सगळ्या दिव्यांची पूजा केली जाते. वर्षभर जे दिवे आपल्याला प्रकाश देतात त्या दिव्या कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. या दिवशी कणकेचे दिवे बनवतात. कणिक घ्यायची अर्थात गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आणि हे दिवे तयार करायचे. यातलाच एक दिवा तुम्ही रात्रीच्या वेळी दक्षिण दिशेला ठेवू शकतात पूर्वजनासाठी. त्याचबरोबर यातल्याच एका दिव्याने घरातल्या लहान मुलांना औक्षण करायचं. याच कणकेच्या दिव्यांनी घरातल्या दिव्याची जी पूजा तुम्ही करणार आहात त्यांनासुद्धा ववाळायचं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तसेच आषाढ अमावस्या ही पितृदेवांना समर्पित केलेली असते. यावेळी आपले जे पितृ असतात ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येतात, त्यासाठी पितरांची या दिवशी पूजा करावी. पितरांना जेवण बनवून ठेवावे, त्यांना मनोभावे नैवेद्य खाण्यासाठी या दिवशी संपूर्ण कुटुंबाने बोलावे. असे म्हणतात की पितृ हे पक्ष्यांच्या रूपात येऊन तुम्ही दाखवलेला नैवेद्य खातात, यामुळे त्याचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. आषाढ अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून नदीत स्नान करण्याची पद्धत आहे. नदीचे पाणी शुद्ध असल्याने त्यात स्नान केल्याने पाप विनाश होतो असे बोलतात. तसेच ज्यांना नदीत आंघोळ करणे जमत नाही त्यांनी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून या दिवशी स्नान करावे. त्यानंतर नदीवर जाऊन काळे तीळ, फुले आणि तांदूळ हातात घेऊन आपल्या पितरांच्या नावाने ते नदीत वाहून द्यावे. आषाढ अमावस्येच्या दिवशी दान करण्याचे सुद्धा महत्त्व आहे. या दिवशी मनोभावे केलेल्या दानाचे पुण्य मिळते. तुम्ही कोणत्याही गरजू व्यक्तीला आषाढ अमावस्येच्या दिवशी अन्नदान करू शकतात किंवा कपडे जीवनावश्यक किंवा कपडे जीवनावश्यक वस्तू, धान्य तुम्ही गोरगरिबांना दान करू शकतात. आषाढ अमावस्येच्या दिवशी तुम्ही पक्ष्यांना देखील धान्य देऊ शकतात. या दिवशी पंचडाळी एकत्र करून त्या कावळे, चिमण्या, कबुतरे किंवा तुमच्या आजूबाजूला जे पक्षी असतील त्यांना देऊ शकतात. तसेच पितरांची धूप अगरबत्ती लावून संपूर्ण कुटुंबाने हात जोडून पूजा करावी. आपल्याकडून काही चूक झाली असेल तर त्यांना माफी मागावी. यामुळे देखील पितृदोष दूर होतो. आषाढ अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुपाचा किंवा लावून किमान 11 प्रदक्षिणा घालाव्या. यामुळे देखील पितृदोष दूर होऊन आपल्यावर पितृदेवताची कृपा मिळू शकते. यामुळे आयुष्यातील सर्व समस्या हळूहळू कमी होऊ लागतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जाता जाता कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.